भारतीय ट्रेड युनियन सिटूच्या वतीने सोमवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी पुकारलेल्या दोन दिवसीय देशव्यापी संपात सिन्नर तालुक्यातील मुसळगाव व माळेगाव औद्योगिक वसाहतीतील कामगार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सिटूचे जिल्हा उपाध्यक्ष संतोष कुलकर्णी व तालुका प्रमुख हरिभाऊ तांबे यांच्या नेतृत्वाखाली हुतात्मा स्मारक ते तहसील कार्यालयावर मोर्चा काढून विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. केंद्रातील मोदी सरकारने सर्वसामान्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न सोडवण्याऐवजी त्यांना संकटात टाकण्याचे काम केले आहे. कामगार, शेतकरी, बेरोजगार युवकांसह सर्वसामान्यांना महागाईच्या संकटातून बाहेर काढण्यासाठी आता कामगारांनी एकजुटी ठेवावी यासाठी अठ्ठावीस व एकोणतीस मार्च रोजी भारतीय ट्रेड युनियन सिटूने देशव्यापी संप पुकारला होता. त्यासाठी सोमवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी सिन्नर शहरातही मुसळगाव व माळेगाव औद्योगिक वसाहतीतील कामगारांसमवेत हुतात्मा स्मारक येथून भव्य असा मोर्चा काढण्यात आला. मोर्चा सिन्नर बसस्थानक, नेहरू चौक, गणेशपेठ, वावीवेस मार्गे सिन्नर तहसीलवर नेण्यात आला व आपल्या विविध मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार नितीन गर्जे यांना देण्यात आले. सिटूचे उपजिल्हाध्यक्ष संतोष कुलकर्णी व तालुका प्रमुख हरिभाऊ तांबे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या मोर्चातून एच एन जी कामगारांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यात आले. महावितरणाच्या अनागोंदी कारभार यांच्यावरही प्रहार करण्यात आला. पेट्रोल, डिझेल, घरगुती गॅसच्या दिवसेंदिवस वाढ होत असलेल्या केंद्रीय कर कमी करावा, जीवनावश्यक वस्तूंची महागाई कमी करावी, श्रमसंहिता रद्द करावा, सर्व पिकांसाठी किमान हमीभावाचा कायदा करावा, पीक खरेदी यंत्रणा उभी करावी, कोणत्याही सार्वजनिक उद्योगांचे खाजगीकरण करू नये यासह विविध मागण्यांचे निवेदन यावेळी देण्यात आले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
अठ्ठावीस मार्च आणि एकोणतीस मार्च या दोन दिवसाचा सर्व संघटन मिळती दोन दिवसाचा देशव्यापी संप जाहीर केलेला आहे. या संपाचं प्रमुख कारण पेट्रोल, डिझेल आणि गॅस वाढीवरील केंद्रीय कर कमी करा कमी करा. त्याच पद्धतीने कामगार विरोधी चार श्रमसंहिता त्या शासनाने मंजूर केलेल्या आहेत, केंद्र सरकारने मंजूर केलेल्या त्या मागे घ्या, कंत्राटीकरण रद्द करा, सार्वजनिक क्षेत्राची विक्री बंद करा, या अशा प्रमुख मागण्या घेऊन हा संपूर्ण देशव्यापी संप संप जाहीर केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आज सिन्नरमध्ये स सिटूच्या वतीनं सकाळी अकरा वाजता हुतात्मा स्मारक आळवा पाटा या ठिकाणून मोर्चा सुरुवात झाली आणि सिन्नरमधून संपूर्ण कामगार आपल्या मागण्यांच्या घोषणा देत तहसील कचेरीवरती पोहोचले आणि या ठिकाणी सभेत रूपांतर झालं. आणि त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. स्थानिक मागणी अत्यंत ज्वलंत आहे की एच एन जी म्हणून माळेगाव एम I D C मध्ये कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून आमचे कामगार काम करतात आणि त्या ठिकाणी गेल्या तीन वर्षापासून पगारवाढीचा करार नाही आणि त्याचबरोबर त्या व्यवस्थापनाने एक्क्याण्णव कामगारांना बेकायदेशीर लाभ दिलेला आहे. त्या कामगारांना व्यवस्थापन कामावर घ्यायला तयार नाही, कामगारांचा त्रैवार्षिक करायला तयार नाही, का युनियनशी चर्चा करायला तयार नाही. या सर्व गोष्टींचा करून विचार करून त्या ठिकाणी कामगार आणि संघटनांनी संप पुकारलेला आहे आणि त्या संपाला या ठिकाणी सर्व कामगार उपस्थित झालेले आहेत. गेल्या पंचवीस वर्षापासून काम करणारा कामगार जर बाहेर राहत असेल आणि त्या ठिकाणी बे कायदेशीर कायदेशीर संप असून सुद्धा बेकायदेशीरपणे त्या ठिकाणी परप्रांतीय कामगार भरती केली जाते, हा अत्यंत मोठा एक गुन्हा आहे आणि हा गुन्हा कामगार उपायुक्त समजा इथले प्रशासन यांनी विचार केला पाहिजे आणि ते परप्रांतीय कामगार जे मध्ये घातलेले आहे त्यांना तात्काळ बाहेर काढलं पाहिजे. कारण आज चारशे सतरा कामगार कायदेशीर संप पुकारून सहा महिने झालेले आहेत, परंतु व्यवस्थापन त्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला तयार नाही आणि कामगारांचे प्रश्न सोडवायला तयार नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी आज शासनाला देखील प्रशासनाला देखील इशारा दिलेला आहे की तुम्ही लवकरात लवकर हा एच एन जीचा प्रश्न सोडवा, नाहीतर आम्ही तुम्हाला न सांगता त्या ठिकाणी गेटवरती जाऊन बसू, टाळे ठोक आंदोलन करू आणि जोपर्यंत तो प्रश्न मिटत नाही तोपर्यंत गेटवरती गेटवरून आम्ही हलणार नाही, असा जाहीर इशारा आम्ही या ठिकाणी शासनाला दिलेला आहे आणि त्याचा विचार शासनाने करावा असं पण आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
आज अठ्ठावीस मार्चचा आणि एकोणतीस मार्चचा देशव्यापी संप कामगार संघटनांनी पुकारलेला आहे आणि त्या अनुषंगाने स्थानिक मागण्या आणि चार लेबर कोड जे एकोणतीस कामगार कायदे जे लढून कामगारांनी मिळवलेले ते श्रमसंहिता चार मध्ये वितरित करताय मोदी साहेब, याचा निषेध करण्यासाठी आज दोन दिवसाचा संप आहे. त्याच्या अनुषंगाने आज अठ्ठावीस तारखेला स्थानिक मागण्या घेऊन आम्ही आज तालुका प्रशासनाला निवेदन दिले. मोठ्या संख्येने कामगार या ठिकाणी आपल्या मागण्यांसाठी संपामध्ये सहभागी झाले, मोर्चामध्ये सहभागी झालेले. त्यात स्थानिक प्रामुख्याने मागणी आहे, हिंदुस्तान नॅशनल ग्लासचे सव्वीस वर्ष कार्यरत असलेले कामगार बेकायदेशीर संपावरती असताना त्या ठिकाणी बेकायदेशीररित्या बाहेर राज्यातले कामगार भरती केले जात आहेत स्थायिक, आणि ती भरती झाली आहे त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन त्यांना प्रोटेक्शन देते, गेटवरती बंदोबस्त लावते. वास्तविक आम्ही याच्याबद्दलचे जे काही सविस्तर शासनाने जे काही कायदा आहे की जर संप बेकायदेशीर नसेल आणि कायदेशीर असेल तर अशा काळामध्ये त्या कायम कामगारांच्या जागावरती भरती करता येत नाही, काम करता येत नाही. तिथे कायम कामगारांचा संप बेकायदेशीर असेल तर व्यवस्थापनाला त्याची परमिशन घेऊनच अधिकार आहेत, परंतु व्यवस्थापन तसं करत नाही. स्थानिक प्रशासन आणि सगळ्यांनी याच्याबद्दल माननीय आमदार साहेबांनी कामगार मंत्र्याकडे बैठक लावली, कामगार मंत्र्यांनी निर्देशित केलेलं आहे तरी व्यवस्थापन आडमुठ्या भूमिकेमध्ये. कामगार उपायुक्त, कामगार आयुक्त साहेब यांनी सगळ्यांनी याच्याबद्दलचे निर्देश दिलेले की एच एन जीच्या कामगारांना कामावरती घेतलं पाहिजे आणि तीन महिन्याच्या आत जो करार तीन वर्ष झाले प्रलंबित आहे तो केला पाहिजे, परंतु व्यवस्थापन ऐकत नाहीये आणि एकदम एकाधिकारशाहीने बाहेरच्या राज्यातले काम कामगार भरती करून आतमध्ये कारखाना चालवतोय. सी I टीची भूमिका आहे एवढा मोठा उद्योग आहे हा चालला पाहिजे, परंतु त्याबरोबर कामगारांना रोजीरोटी पण मिळाली पाहिजे आणि कामगारांचा जे काही हक्क आहे ते अबाधित राहिले पाहिजे, एवढीच भूमिका आहे सी I टीची. व्यवस्थापनाला या ठिकाणी स्थानिक प्रशासनाने बोलवलं पाहिजे आणि कामगारांच्या मागण्यांबद्दल साधक बाधक चर्चा करून हा प्रश्न सोडवला पाहिजे. या निमित्ताने आम्ही आज प्रशासनापर्यंत निवेदन घेऊन आलेलो आहे.